त्याला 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 सोडणार सोडणार नाही नेणार नेणार दमली ती आता प्युअर आहे ती असे हम्म आकडा आहे ना का पुढे बघा तो आकडा आहे मग आहे की कस फी करते बघाय ती मारणार त्याला आधी तोंड देत नाही अजिबात ती सोड नाही चावले त्याला मुंगसाला हो चावले ते म्हणजे मुंगसाला काय विद नाही चावले औषध खाते होत लगेच मुंगसाला काहीच विद नाही अजिबात नाही बघू ते बव मारते चुकवते गसले ती चुकवते गसले बरी जो काय शिपुत असताय आता प्युअर आहे बघा धरलं धरलं आता धरलं आता धरलं नेणार ते आता नेणार आता ती धरलं मंडक धरलंय बरोबर तिथे तसे तसेच तसेच